A one's clear of the scene, no transport. We're in service.
Chalisgaon शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने धुळे रोड तेजस कॉर्नरकडे जाणाऱ्या रोडावर नाकाबंदी लावण्यात आली होती. नाकाबंदी दरम्यान धुळ्याकडून मोटरसायकल क्रमांक एम एच बारा व्ही एक्स तीन हजार आठ वरून चाळीसगावच्या दिशेने दोन तरुण येत होते. नाकाबंदी सुरू असलेली पाहून गाडी चालवणाऱ्या तरुणाने काही अंतरावर मोटरसायकल थांबविली. तेव्हा पाठीमागे बसलेला तरुण गाडीवरून उतरून धुळे रोडच्या आजूबाजूचे रहिवासी परिसरात पळून गेला. त्यामुळे पोलीस स्टाफने पळत जाऊन मोटरसायकल चालवित असणाऱ्या तरुणाला दिनांक दहा रोजी मोटरसायकलसहित ताब्यात घेतले व पळून गेलेल्या तरुणाचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव आमिर आसिर खान, वय वर्ष वीस, राहणार काकडे वस्ती, कोंढवा, पुणे व त्याच्यासोबत असलेल्या इसमाचे नाव आदित्य भोई नल्लू, राहणार पुणे असे सांगितले. त्यानंतर ताब्यात घेतलेला आमिर खान याच्याकडे याच्याकडे असलेली बॅग तपासली असता त्यामध्ये गावठी बनावटीचे चार पिस्टल, पाच मॅगझिन व दहा जिवंत काडतुसे व एक मोटरसायकल असा एकूण दोन लाख एक हजार रुपये किमतीचा शस्त्रसाठा व मुद्देमाल मिळून आला आहे. त्यामुळे दोन्ही आरोपींविरोधात चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील मिळून आलेला आरोपी आमिर खान हा सराईत व तडीपार असलेला गुन्हेगार असून त्याच्यावर एकूण सहा गंभीर गुन्हे दाखल आहे. त्याला पुणे जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. आरोपीचा साथीदार आदित्य भोईनल्लू, राहणार पुणे हा फरार असून त्याचा देखील शोध सुरू आहे. या आरोपींनी एवढ्या मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आणला कोठून व त्यांनी काही घातपात करावयाचा कट तर रचलेला आहे का, यावर तपास सुरू आहे. सदर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर एस ढिकले, पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, योगेश माळी, राहुल सोनवणे, महेंद्र पाटील, पवन पाटील, मनोज चव्हाण, आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्छे, ज्ञानेश्वर गीते, ज्ञानेश्वर पाटोळे, नंदकिशोर महाजन, समाधान पाटील या पथकाने सदरची कारवाई केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री सुहास आव्हाड, प्रकाश पाटील, उज्ज्वल कुमार म्हस्के हे करीत आहे. Csn News Marathi, Chalisgaon.